श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, अनेकदा आपल्याला आपले नातेवाईक, मित्रमंडळी भेटवस्तू देतात, तर काही वेळेला आपण इतरांकडून काही वस्तू मागतो. जर तुम्हीसुद्धा खालीलपैकी एखादी वस्तू फ्रीमध्ये घेत असाल तर वेळीच थांबा. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू फ्रीमध्ये घेतल्याने आर्थिक स्थितीवर नकारात्मक परिणाम होतो. अनेकदा आपल्याला आपले नातेवाईक, मित्रमंडळी भेटवस्तू देतात, तर काही वेळेला आपण इतरांकडून काही वस्तू मागतो. जर तुम्हीसुद्धा खालीलपैकी एखादी वस्तू फ्रीमध्ये घेत असाल तर वेळीच थांबा. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू फ्रीमध्ये घेतल्याने आर्थिक स्थितीवर त्याचा नकारात्मक परिणाम होतो. यामध्ये पहिली वस्तू आहे ती वास्तुशास्त्रानुसार कधीही कुणाकडूनही फ्रीमध्ये रुमाल किंवा भेट म्हणून कोणाला लोणचं देऊ नका. यामुळे तुमचं एकमेकांबरोबरचं संबंध खराब होऊ शकतात. दुसरी आहे, कधीच कोणाकडून मोफत मीठ घेऊ नका. यामुळे कर्ज वाढण्याची शक्यता असते, तसेच तुमच्या आरोग्यावरही त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. तिसरी आहे, मिठाप्रमाणे कधीच कोणाकडून तेलही फुकट घेऊ नये. यामुळे तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. 4, इतर वस्तूप्रमाणेच कधीच कोणाकडून मोफत माचीस देखील घेऊ नका. यामुळे तुमच्या कुटुंबात तणावाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू कोणाकडून भेट म्हणून घेऊ नका. यामुळे राहू ग्रह तुम्हाला इच्छित फळ देणार नाही. 6, एखाद्याला पर्स गिफ्ट म्हणून दिल्याने तुमच्यावर आर्थिक संकट ओढवू शकतं. पर्स आपल्या आर्थिक स्थितीचं प्रतिनिधित्व करते. त्यामुळे आपल्याकडे जी धनसंपत्ती येत असते ती कोणाला पर्स भेट म्हणून दिल्याने त्या व्यक्तीकडे जाते. म्हणून अशा प्रकारे ह्या 6 वस्तू कोणालाही भेट म्हणून देऊ नका किंवा कोणाकडूनही घेऊ नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.